आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत झुणका बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि छान असं याच्या गुठळ्या काढायच्या आहेत. थोडं थोडंसं पाणी टाकून आपण अशा पद्धतीने त्याला जे मिक्स करतो ना तेव्हा त्याच्या गुठळ्या लगेच निघतात. गुठळ्या सर्व निघाल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा ते 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कधी बेसन पीठ बनवत असाल आणि गुठळ्या निघत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थितपणे हे सर्व आपण मिक्स केलेलं आहे. बेसनाचं मिश्रण तयार आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी फोडणीला घालायची आहे. मोहरी फुटली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्त्याचे 10 ते 12 पानं घ्यायचे आहे. कढीपत्ता फ्रेश घ्या, कारण की झुणक्यामध्ये खूप टेस्टी लागतो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. 7 ते 8 मी हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. अद्रक आणि लसूण सुद्धा घेतलेलं आहे. छान असं ठेचून घ्यायचं, त्यामुळे झुणक्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही यामध्ये मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. हे सर्व आपण स्लो गॅसवरती परतून घेतलेलं आहे. छान असे मिरच्या आणि लसणाचा जो टेस्ट आहे ना या फोडणीमध्ये उतरला पाहिजे. आता यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदा घालायचा आहे आणि याला आपण पुन्हा परतून घेऊया. आता आपण गॅस मिडियम करूया आणि मिडियम गॅसवरती कांदा लालसर होईपर्यंत याला परतून घेऊया. कांदा हलकासा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकूया आणि पुन्हा हे परतून घेऊया. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा मऊसूत असा झालेला आहे. आता आपण गॅस स्लो करायचा आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. छान असं सर्व मिक्स झालेलं आहे. आपण जे मिश्रण बेसनाचं पिठाचं जे तयार करून ठेवलं होतं ते बेसन पिठाचं मिश्रण आपण यामध्ये घालायचं आहे. गॅस आपण स्लोच ठेवूया. आता याला आपण छान असं घोटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅस थोडासा मिडियम करूया. चमच्याने याला सतत असं ढवळत राहायचं आहे आणि घोटायचं आहे. यामुळे झुणक्याला टेस्ट छान येते. जास्त मोठा गॅस जर आपण केला तर हे करपेल, त्याच्यामुळे आपण मिडियम गॅसच ठेवायचा आहे आणि सतत हे ढवळत राहायचं आहे. तर पहा, आपलं जे बेसन आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. लगेच एका मिनिटामध्ये आपलं हे जे बेसनाचं मिश्रण आहे छान असं घट्ट होतं. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा याला आपण अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे, म्हणजे फेटायचं आहे. छान असं आपण हे फेटून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. त्यासाठी आपण गॅस स्लो करूया आणि 2 मिनिटं याला झाकून ठेवूया. 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी एक वाफ आलेली आहे. आता पुन्हा आपण हे सर्व मिक्स करूया.
तर पहा, आपण घोटून घोटून हा झुणका बनवलेला आहे. खूप टेस्टी लागतोय, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.